घटना अत्यंत दुर्दैवी काल ते एक राजकीय आंदोलन दरम्यान कायदा निर्माण झाला होता पोलिसनी योग्य वेळी हस्तक्षेप करून कायदेशीर कारवाई केलेली आहे परिस्थिती हाताळण्यात आला होता दोन्ही पक्षांनी जे फिर्याद आला होता त्या अनुषंगाने दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आता हे प्रक प्रत्येक हे प्रकरणबद्दल अशा कोणताही अँटिसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता की या अशा प्रकारचे आंदोलनमध्ये अशा काही घटना घडतील आता ही घटना पु पुन्हा शहरात होऊ नये यासाठी पूर्ण अशा प्रकारचे आंदोलन ठिकाणीचे आढावा घेण्यात येत आहे याचे नंतर कोणताही राजकीय पक्षाचे कार्यालय किंवा निवासस्थान किंवा इतर पदाधिकाऱ्यांचे कार्यालय इत्यादीवर कोणत्याही प्रकारचे आंदोलनला परवानगी देणार नाही आणि अशा प्रकारचे आंदोलन कुठे होऊ शकतं याचे आम्ही प्रॉबेबल ठिकाण निश्चित करून पूर्ण त्याचेबद्दल एक अरेंजमेंट तयार करण्यात येत आहे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येत आहे जे घटना घडलेली आहे त्यामध्ये प्रत्येक जे कोणी दोषी आहे विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पुढे अशा घटना होता कामा नये यासाठी पुणे शहर पोलीस दर खबरदारी घेत आहे जे स्टेटमेंट आमच्याकडे आला होता त्या अनुषंगाने स्टेटमेंटची प्राथमिक जे स्टेटमेंट आमचेकडे तक्रार अनुषंगाने प्राप्त झाली होती त्याचे प्राथमिक अवलोकन करून ज्यांचे ज्यांचे विषय त्या एफ आय आरमध्ये ॲट्रिब्यूट करण्यात आला होता त्यांना आरोपीचे कॉलममध्ये घेण्यात आलेले आहे पुढचे तपासामध्ये प्रत्यक्ष कोणाकोणाची चूक आणि जबाबदारी आहे ते निश्च चूक आहे त्याचे जबाबदारी निश्चित करून कायदेशीर कारवाई करण्याची जर यापूर्वी पण अनेकांनी परवानगी असं मागितल्या एकमेकांचे पक्षक आल्यावर ते आंदोलन करण्याचा यापूर्वी दिलं गेलं आहे काल असं काय घेतलं की तुम्हाला त्यांना फार एकदम काँग्रेस भोऱ्याचं शेजारी आंदोलन करायला लावलं ते आ मी जशा सुरुवातीला म्हटले अशा प्रकारचे इन्सिडेंट काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होईल अशा कोणताही अँटीसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता अशा कधी वाटला नव्हता की या शहरात अशा प्रकारची काही घटना घडतील काल जी घटना घडलेली आहे प्राथमिक तपासाने काही पूर्वनियोजित दगडफेक करण्याची काही होती अशा काही दिसून येत नाही परंतु हो काही दगड फेकण्यात आलेली आहे ही खरी गोष्टी आहे याचे नंतर ही घटना होऊ नये यासाठी योग्य खबरदारी घेण्यात येत अशा कोणत्याही अशा प्रकारच्या तक्रारमध्ये कोणताही तथ्य नाहीये पोलीस नियमानुसार कायदेनुसार कारवाई करत जुने काही व्हिडिओ बाहेर का येत आहेत त्यामध्ये सांगितलं की भाजप यापूर्वी जे आलं होतं आंदोलनाला काँग्रेस भवनासमोर त्यावेळेस लाट्या काट्या आतमध्ये पाहायला मिळाले होते भरपूर तक्रार एक बहुत भरपूर तक्रार आणि मुद्दे एकमेकांनी एकमेकांचे विरुद्ध करत आहे ती सगळी गोष्ट तपासाचे विषय तपासाच्या अनुषंगाने योग्य कारवाई करण्यात आली प्रक्षोभक विधान करणे ऑलरेडी गुन्ह्याचे प्रकार आहे ते कायद्यामध्ये ऑलरेडी नमूद आहे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली प्रश्न